जळगावच्या पाळधी गावामध्ये किरकोळ कारणातून दोन गटामध्ये राडा झाला. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी वाहनातून जात असताना वाहनाचा धक्का लागल्यावरून दोन गटात वाद झाला होता. त्यानंतर गावातील 3 ते 4 दुकानं पेटवण्यात आली, काही दुकानांची तोडफोड करण्यात आली आणि काही वाहनांना समाजकंटकांकडून आग लावण्यात आली. या सगळ्या प्रकारानंतर गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवलाय. उद्या पहाटे 6 वाजेपर्यंत गावात संचारबंदी लागू आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी 7 ते 8 संशयितांना अटक केली आहे.
एकीकडे संपूर्ण देश ज्या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत करताना दिसून येतं, त्याच पद्धतीने मात्र जळगावच्या पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावाची आज 1 जानेवारी 2025ची पहाट मात्र संचारबंदीने उगवल्याचं दिसून येत आहे. आपण आज पाळधी गावाच्या या मुख्य बाजारपेठेमध्ये आहोत. एकीकडे गेल्या काही दिवसांपासून पाळधीकर मोठा उत्साह जल्लोषात नवीन वर्षात स्वागत करण्याची तयारी या ठिकाणी करत असतानाच मात्र 31 डिसेंबरच्या रात्री या ठिकाणी दोन गटात मोठा राडा झाला आणि या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने 2 दिवसाची या ठिकाणी संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले. आजची सकाळची पहाट बाजारपेठेमध्ये ज्या पद्धतीने सकाळी मोठी वर्दळ असते, आज या ठिकाणी संपूर्ण संचारबंदी लावण्यात आली असल्यामुळे शुकशुकाट पाहावयास मिळतोय. एकीकडे नवीन वर्षाची जी पहाट म्हणता येईल ती आज संचारबंदीच्या माध्यमातून पारधीकरांची पहाट आज कुठेतरी शांततेत आणि शुकशुकाट पद्धतीने दिसून येत आहे. आपण जर बघू शकतोय तर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण बाजारपेठ परिसर, संपूर्ण दुकानं जे आहे ते दुकानं आज बंद अवस्थेत दिसून येत आहे. त्याचमुळे कुठेतरी पारधीकरांचा या दोन गटात वाद झाल्यामुळे हिरमोड झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे आणि नवीन वर्षाची पहाट त्यांना संचारबंदीचा सामना करण्याचं चित्र पारधीकरांना सामोरं जावं लागत आहे. Nitin Nandurkar, News 18 Lokmat, Jalgaon.